लवकरच दोन हजार सव्वीस येणार आहे आणि या दोन हजार सव्वीसमध्ये भारताच्या middle class लोकांची रियालिटी कशी असेल आणि ए आय किती लोकांना आणि कोणाकोणाला बर्बाद करणार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघत आहेत आदेश टेक चॅनल. चला सुरू करूया आजचा शॉकिंग व्हिडिओ. तर मित्रांनो, दोन हजार सव्वीस is equal to ए आयचा रिअल इम्पॅक्ट इयर. दोन हजार सव्वीसमध्ये ए आय फक्त ट्रेंड राहणार नाही, तर ती सर्वांची गरज असणार आहे. ऑफिसमध्ये ए I assistant, बिझनेसमध्ये नवीन ऑटोमेशन आणि क्रिएटरसाठी ए I tools या टाईपची सिस्टम दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. ज्या लोकांना वाटतं हे एक फक्त ट्रेंड आहे आणि जे लोक स्वतःला अजूनही अपडेट करत नाही आहेत, त्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस खूप त्रासदायक ठरणार आहे. मित्रांनो, या दोन हजार सव्वीसमध्ये पन्नास टक्के जॉब नक्कीच कमी होणार आहेत. जे लोक मॅन्युअली काम करत आहेत त्यांनी स्वतःला अपडेट करणं खूप गरजेचं होणार आहे. Basic customer support, copy paste job किंवा एडिटिंग, नॉर्मल एडिटिंग जॉब यांसारखे काम नक्कीच ए आय खाणार आहे, जर तुम्ही अपडेट नाही झाले तर.
Okay, I am processing your request now. Just one moment, please.
जे लोक दोन हजार सव्वीसमध्ये ए आयला आपल्या जीवनाचा हिस्सा मानायला लागतील आणि जे लोक क्विक डिसिजन घेतील आणि जे लोक खरंच क्रिएटिव्ह असतील, अशा लोकांचं दोन हजार सव्वीस खूप चांगल्या प्रकारे स्वागत करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकालचा आपला यूथ. आजकालच्या यूथने फक्त डिग्री नाही तर ए आय टूल्सवर सुद्धा काम केलं पाहिजे, कारण स्टुडंटसाठी ए आय हा खूप मोठा फ्युचर असणार आहे. Chat G P T, video A I, editing A I ह्यासारखे टूल्स डेली लाईफमध्ये त्यांनी आणले पाहिजेत. तर मित्रांनो, middle class लोकांची लाईफ दोन हजार सव्वीसमध्ये कशी असणार आहे आणि त्यावर सॉल्युशन म्हणून लोकांनी काय केलं पाहिजे? Middle class लोकांची रियालिटी अशी आहे ना की भारतातले जेवढे पण बिझनेसमॅन लोक आहेत ते फक्त भारतातल्या middle class लोकांमुळेच करोडपती झाले आहेत. त्यामध्ये सगळ्यात मोठे म्हणजे फायनान्स कंपनी. आजचा प्रत्येक middle class माणूस ई एम आयवरच प्रत्येक वस्तू घेतो. इनफॅक्ट ज्या वस्तूची त्याला गरज नाही आहे त्या वस्तूसुद्धा माणूस ई एम आयवर घेतो आणि यामुळेच बिझनेसमॅन लोक म्हणजेच फायनान्स कंपनी वगैरे जास्तीत जास्त अमीर होत चालले आणि middle class माणूस तिथल्या तिथंच राहिलाय आणि ह्याच गोष्टीमुळे कॉम्पिटिशन वाढतं, खर्च वाढतं. तर ह्यावर सॉल्युशन नक्की काय? मित्रांनो, मी सुद्धा एक middle class माणूसच आहे आणि यावर सॉल्युशन असे आहे की दिखावा करण्यासाठी काहीही करू नका आणि एखादी अशी इन्कम जनरेट करा त्यातून तुम्हाला पॅसिव्ह इन्कम यायला चालू होईल. जसं की कंटेंट क्रिएशन, यूट्यूब, इन्स्टावर व्हिडिओ बनवणं किंवा ट्रेडिंग करणं यांसारखे जॉब तुम्ही करू शकता. मित्रांनो, दोन हजार सव्वीस सुरू व्हायच्या आधीच कंटेंट क्रिएशन तुम्ही चालू करा. आता दोन हजार पंचवीस संपायच्या आधी तुम्ही काय करू शकता? फर्स्ट, कोणताही एक स्किल मॉनिटाईज करा. सेकंड, फोन फक्त स्क्रोलिंगसाठी नाही तर तुमच्या पॅसिव्ह इन्कमचा एक हिस्सा झाला पाहिजे. मित्रांनो, दोन हजार सव्वीस हे नुसतं तुमच्या नशिबावर नाही तर तुमच्या स्किल्सवर अवलंबून असलं पाहिजे, असं काहीतरी करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा, कारण मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये आपण सगळे middle class लोक आपल्या घरातील फर्स्ट करोडपती बनवूनच दाखवणार. सो मित्रांनो, thank you so much for watching. Bye bye.